जर तुम्ही पहिल्यांदा केक बनवायला घाबरत असाल ना, तर हा केक नक्की करून बघा. फक्त मी दिलेली सगळी रेशोज मात्र ॲज it is use करा, मग तुमचा केक 100% एकदम स्पॉन्जी जाळीदार बनणार. तर चला बनवूयात. तर सगळ्यात आधी इथे 1 वाटी मैदा, मैद्याऐवजी जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. साखरेचं पावडर अर्धा वाटी, बेकिंग पावडर 1 चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा, तेल 1/4 वाटी, व्हॅनिला इसेन्सचे 2-3 ड्रॉप्स, दही अर्धा वाटी. दही आपण इथे अंड्याऐवजी वापरत आहोत. पाणी 1/4 वाटी, थोडं थोडंसं करून वापरायचं आहे. तर अशा प्रकारे छान असं ह्याला 5 ते 7 मिनिटं तुम्हाला मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर केक बॅटरला अर्ध्या हिस्स्यामध्ये तुम्हाला डिवाइड करायचं आहे. तर एका वाटीमध्ये तुम्हाला कोको पावडर यूज करायचा आहे. मी ते 1 चमचा कोको पावडर यूज करत आहे आणि 2 चमचे पाणी. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की दोन्ही बॅटरची कन्सिस्टन्सी ही रिबन कन्सिस्टन्सी असली पाहिजे. त्यानंतर इथे केकच्या डिझाईनसाठी पायपिंग बॅगची यूज करत आहे. जर पायपिंग बॅग नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही चमचा वापरू शकता डिझाईनसाठी आणि 1 बाय 1 अशा प्रकारे ॲड करू शकता. तर इथे ऑलरेडी ॲल्युमिनियम टीनला मी बटर पेपर घालून ठेवलेला आहे. तर तुम्ही डिझाईन बघू शकता, हे किती जास्त सुंदर बनलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बनवा. नेक्स्ट मी इथे कुकर यूज केलेला आहे, जे की ऑलरेडी प्रीहीट करून ठेवलेलं आहे 10 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती. त्यानंतर 35 ते 40 मिनिटासाठी लो फ्लेमवरती तुम्हाला केकला अशा प्रकारे बेक करायचं आहे आणि सेंटरला चाकू घालून तुम्हाला बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट बनलेला आहे केक. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट करून नक्की सांगा.